Gangaram Gavankar. सोमवारी रात्री वृद्धापकाळाने मुंबईतील एका खासगी रुग्णालयात त्याने अखेरचा श्वास घेतला आणि मराठी नाट्यसृष्टीतील एका पर्वाचा अस्त झाला. gangaram gavankar यांचं सर्वात मोठं योगदान म्हणजे त्यांनी मालवणी नाटकांचा पाया रचला आणि या बोलीभाषेला मुख्य प्रवाहाच्या व्यावसायिक रंगभूमीवर आणून तिची प्रतिष्ठा वाढवली. त्यांच्या नाट्यसंपदेचा विचार करायचा झाल्यास वात्रट मेले या नाटकाने दोन हजारांहून अधिक प्रयोगांचा पल्ला गाठला, तर वन रूम किचन हे त्यांचं नेहमीच्या शैलीपेक्षा वेगळं असूनही हजाराहून अधिक प्रयोगांद्वारे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं. त्यांनी वेडी माणसे या पहिल्या नाटकापासून ते दोघी, वर भेटू नका, वरपरीक्षा यांसारखी अनेक दर्जेदार नाटकं मराठी रंगभूमीला दिली. पण गवाणकर यांची खरी ओळख ठरली ती म्हणजे त्यांचे अजरामर नाटक वस्त्रहरण. महाभारतातील वस्त्रहरण प्रसंगावर आधारित पण मालवणी बोलीभाषेच्या अस्सल, विनोदी आणि खुमासदार ढंगात सादर झालेलं हे नाटक. या नाटकाने केवळ प्रेक्षकांना हसवलं नाही, तर मालवणी भाषेच्या भावविश्वाला पहिल्यांदाच इतक्या मोठ्या व्यासपीठावर आणलं. या नाटकानेच मच्छिंद्र कांबळी यांच्यासारखा मालवणी नटसम्राट मराठी रंगभूमीला दिला. गवाणकर साहेबांनी नाट्यलेखनासाठी घेतलेला हा पुढाकार हा एक धाडसी प्रयोग होता, जो त्यांनी पूर्ण यशस्वी करून दाखवला. वस्त्रहरणने यशाचे अनेक विक्रम मोडीत काढले आणि ते नाटक आजही तितकंच लोकप्रिय आहे. आपल्या या लेखन प्रवासाच्या आठवणी आणि वस्त्रहरण निर्मितीचा अनुभव त्यांनी वाया वस्त्रहरण या पुस्तकात शब्दबद्ध केलाय. त्यांच्या या साहित्यकृती कायमच आपल्या सोबत राहतील. आज दहिसर येथील अंबावाडी दौलतनगर स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. तत्पूर्वी सकाळी साडेनऊ वाजता बोरिवली येथील प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृहात त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. मालवणी मातीतलो यो अवलिया लेखक आज देहान आपल्यात नाय रवला तरी त्यांच्या नाटकांचे प्रयोग, त्यांची ती हास्यकल्लोळाची भाषा आणि त्यांनी घडवलेले कलाकार हे कायम मराठी रंगभूमीवर त्यांची याद देत राहतले. gangaram gavankar यांका टाइम महाराष्ट्राच्या वतीने विनम्र श्रद्धांजली.